विरहानं प्रेम वाढतं असं म्हणतात, पण प्रेम व्यक्त करण्यासाठी विरहानंतर भेट तर व्हायला हवी ना. विरहाचं रूपांतर जर वियोगात झालं तर तर आयुष्यभर फक्त मनस्ताप आणि हळहळणं तेवढं उरतं. परतीच्या वाटा जेव्हा बंद होतात ना, तेव्हाच त्याची किंमत कळते. पण तोपर्यंत काळानं पान उलटलेलं असतं आणि आपल्या हातात फक्त आठवणींच्या जखमांचं दान असतं. म्हणूनच आयुष्याचा प्रत्येक क्षण आसुसून जगायला हवा, कारण आपल्याला माहिती नसतं पूर्णविरामाचा क्षण कधी समोर येऊन राहील उभा. सकाळी उठायचा कंटाळा येतो, मग विचार करून बघा, प्रत्येकाच्याच नशिबात कुठे असा सूर्य उगवतो. कोणी कोणी बिछाण्यातच जगाचा निरोप घेतो, मग बिछाना सोडून ताडकन उठावंसं वाटेल, आळसाला रामराम ठोकावंसं वाटेल. नोकरीवर जायचा कंटाळा आलाय तर बेरोजगारांची रांग आठवायची, स्वयंपाकाचा कंटाळा आलाय तर खपाटीला गेलेली पोटं डोळ्यासमोर आणायची.